बातमी Pakistan च्या साखरेमुळे राज्यातल्या साखरेवर ओढावलेल्या संकटाची. मुंबईतल्या एका बड्या उद्योग समूहानं पाकिस्तानमधून 30,000 क्विंटल साखर आयात केली आहे. ठराविक वस्तूंची निर्यात केल्यानंतर त्या बदल्यात काही प्रमाणात कोणतीही वस्तू विनाशुल्क आयात करण्याच्या केंद्र सरकारच्या धोरणाचा फायदा या कंपनीनं घेतलाय. विशेष म्हणजे Pakistan च्या साखरेचे दर स्थानिक साखरेपेक्षा 1 रुपयांनी कमी आहेत. कंपनीनं Pakistan ला चॉकलेट निर्यात केलं, त्या बदल्यात चॉकलेटमधील साखरे एवढीच म्हणजेच 30,000 क्विंटल साखर विनाशुल्क आयात केली. पनवेल आणि वाशी येथील गोदामांमध्ये ती ठेवण्यात आली असल्याचं सूत्रांकडून कळतंय. त्यामुळे येत्या काळात राज्यातले साखरेचे दर घसरण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान आतापर्यंत पाकिस्तानी साखर पनवेल वाशीच्या गोदामात ठेवल्याची माहिती होती, मात्र आता ती सर्रास दुकानात विक्रीसाठी आली आहे. नेमकी कुठे विकली जाते ही साखर, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Ritvick Bhalekar यांनी.
राज्यातच नव्हे तर यंदा देशभरात साखरेचं विक्रमी उत्पादन झालेलं आहे आणि यामुळे साखरेचे दर जे आहेत हे कोसळलेले आहेत. ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि असं असताना आता एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे Pakistan आतनं थेट साखर आयात करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा आरोप राष्ट्रवादीकडनं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी केलेला आहे. आम्ही मुंबईजवळ असलेल्या पनवेलच्या साखरेच्या होलसेल Market मध्ये आलेलो आहोत आणि एका होलसेलरच्या दुकानात आम्ही आपल्याला दाखवू इच्छितो कशा पद्धतीने ही Pakistan मधून आयात केलेली जी साखर आहे ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी आम्ही आपल्याला दाखवतो, ही जी साखरेची गोण आपण बघू शकता ह्यावरती लालूवाली Sindh Pakistani white refined sugar असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्याच्या बाजूलाच आपण हा दुसरा ब्रँड साखरेचा बघू शकतो, हा फरहान शुगर मिल्स असं या ब्रँडचं नाव असून for export white sugar product of Pakistan असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. वर उर्दू भाषेत सुद्धा याबाबत माहिती दिलेली आहे. आपण बघू शकतो खुल्या Market मध्ये, होलसेल Market मध्ये थेट गिरायकांपर्यंत ही साखर पोचलेली आहे. खरं तर Pakistan ची ही साखर असल्याचं कदाचित त्यांनाही माहीत नसावं, परंतु होलसेल Market मधनं ते जेव्हा विकत घेतात त्यावेळेस त्यांनाही खऱ्या अर्थाने ही साखर कुठून आली आहे याची माहिती या ठिकाणी नसल्याचंच समोर येते. त्यामुळे Pakistan मधनं आलेल्या या साखरेमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणखीन किती मोठा फटका बसणार हे येणाऱ्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन अजित शिवतरकर सोबत Ritvick Bhalekar, ABP Majha, Mumbai.